नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये महाराष्ट्रात आज काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, संगमनेर, अहिल्यानगर असेल, पारनेर असेल, त्याचबरोबर चंद्रपूर असेल, अमरावती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेट्स आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनल नवीन असाल तर चॅनलला कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे, परंतु आता येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव वाढणार आहे यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सरासरी दर जो आहे महाराष्ट्रामध्ये पंधरा ते पंचवीस रुपये आहे. सर्वाधिक दर चंद्रपूर असेल, अमरावती असेल या ठिकाणी पंचवीसशे ते तीन हजार रुपये पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला दिसत आहे. पहिलं मार्केट जे आहे लासलगाव विंचूर मार्केट, पस्तीसशे क्विंटल आवक आले. या ठिकाणी बाजारभाव जो आहे पाचशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगाव विंचूर या ठिकाणचा टॉप क्वालिटी कांदा मार्केट. त्यानंतर सांगली शहरामध्ये आजच्या मितीला सांगली शहरामध्ये तीनशे तीस क्विंटल आवक आले, शंभर ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सांगली शहरामध्ये. सरासरी दर जो आहे सांगलीमध्ये एक रुपया दहा रुपये ते तीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, चंद्रपूरमध्ये तीनशे ऐंशी क्विंटल आवक आले, अठराशे ते अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे अठरा ते अठ्ठावीस पॉईंट पाच रुपये चंद्रपूर येथील आजचा टॉप क्वालिटी कांदा मार्केट रेट. यानंतर पुढील मार्केट पारनेर मार्केट, तेवीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आले, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर शहरामध्ये. सरासरी दर दहा ते एकवीस रुपये बाजारभाव जो आहे स्थिर आपल्याला पारनेर या शहरामध्ये पाहायला मिळतो. कोल्हापूर मार्केट पंचवीसशे पन्नास क्विंटल आवक आले, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. सरासरी दर दहा ते एकवीस रुपयापर्यंत कोल्हापूर या ठिकाणचा आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वडूज दोन हजार रुपये, अमरावती अठ्ठावीसशे रुपये, सांगली अठराशे रुपये, पुणे पिंपरी दोन हजार रुपये, वाई दोन हजार रुपये, नागपूर दोन हजार रुपये, लासलगाव विंचूर पंधराशे पन्नास रुपये, पुणे मोशी सोळाशे रुपये. सरासरी दर जो आहे महाराष्ट्रामध्ये पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत प्रति किलोचा आजचा कांदा बाजारभाव. कोल्हापूर अठराशे रुपये, चंद्रपूर अठ्ठावीसशे रुपये, वडूज दोन हजार रुपये, अमरावती अठ्ठावीसशे रुपये, पुणे पिंपरी दोन हजार रुपये, सांगली अठराशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.